नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा फारच चविष्ट अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी एकदम नवीन आणि कमी तेलात बनणारी आहे. तर विश्वास ठेवा, ही रेसिपी तुम्ही खाताच तुम्हाला नक्की आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही टेस्टी रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गॅसवर एक भांडी ठेवायची आहे आणि यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. मग तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मग मोहरी पूर्णपणे तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे. मग कांदा हा पूर्णपणे परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो पण व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे. मग आता इथे मी सगळे साहित्य व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळदीची पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. तर तुम्ही इथे चवीनुसार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता. मग आता आपल्याला परत हे सगळे साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर इथे मी सगळे साहित्य व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. मग ही रेसिपी आणखीन जास्त चविष्ट बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. तर मी इथे अर्धा कप बारीक चिरलेली ढबू मिरची घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे अर्धा कप बारीक चिरलेला फ्लावर घेतलेला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन पण भाज्या घालू शकता. तर ज्या भाज्या घरी इझिली अवेलेबल आहेत तुम्ही त्यांचा इथे वापर करू शकता. तर आता या भाज्या पण आपल्याला व्यवस्थित या सर्व साहित्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि हे एक मिनिटापर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथे एक मिनिट झालेले आहे आणि ह्या ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित शिजल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये एक कप तांदळाचे पीठ घालायचं आहे. तर तुम्ही इथे तांदूळ पिठाच्या जागी गहू पिठाचा पण वापर करू शकता, नाहीतर बेसन या बारीक रव्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ह्या ज्या शिजलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या घालायच्या आहेत.
आणि आता हे सगळे साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या सर्व साहित्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि या रेसिपीसाठी आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झालेले आहे. मग शेवटी आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि या रेसिपीसाठी हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे फार पातळ बॅटर नाही बनवायचं आहे. तर इथे हे बॅटर मी बनवून तयार केलेले आहे. तर या प्रमाणामध्ये हे बॅटर बनवायचं आहे. त्यानंतर मी आता या बॅटरपासून थालीपीठ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चमच्याने हे बॅटर आपल्याला या तव्यावरती घालायचं आहे आणि याचे आपल्याला हे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. तर मी या बॅटरचा वापर करून इथे थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही या बॅटरचा वापर करून इथे फड पण बनवू शकता. तर आता आपल्याला याच्यावरती चमच्याने तेल घालायचं आहे आणि हे थालीपीठ आता चमच्याने पलटवायचे आहे आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तांदूळ पीठ आणि ह्या भाज्यापासून रुचकर आणि कमी तेलाची रेसिपी बनवू शकता आणि गरमागरम हिरव्या चटणीबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. नाहीतर तुम्ही फक्त चहा या कॉफीबरोबर पण देऊ शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks friends watching my video.